जळगाव येथील जळगाव जिल्हा मूकबधीर असोसिएशनने महायुतीचे उमेदवार आमदार राजूमामा भोळे यांना एका पत्राद्वारे जाहीर पाठिंबा देऊन त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा मानस व्यक्त केला आहे. एका पत्राद्वारे त्यांनी हा पाठिंबा दिला आहे. यापूर्वी आपण केलेल्या उत्कृष्ट कामगिरीचा आढावा घेऊन मतदारसंघातील नागरिकांचे विविध प्रश्न आपण मार्गी लावले आहेत, तर भविष्यात शहरातील मूकबधीर, कर्णबधीर, दिव्यांगांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आपण सोडवू शकाल अशी आम्हाला खात्री आहे. शासनाच्या विविध योजनांचा लाभ आम्हाला मिळेल म्हणून आम्हाला आपल्यासारख्या कर्तव्यदक्ष व कृतिशील आमदाराची आवश्यकता आहे, असा आशय पत्रामधून व्यक्त करण्यात आला आहे.
जळगाव जिल्हा जळगाव म्हणजे मामा जेव्हापासून नगरसेवक होते, पंधरा वर्षापासून जळगाव जिल्हा मूकबधीर असोसिएशन आहे त्याला, तेव्हापासून मामा आम्हाला सपोर्ट करताय. त्यानंतर मामा आमदार झाले, आम्ही तेव्हापासून आमच्या मूकबधिरांच्या विविध समस्या ज्या होत्या म्हणजे विधानसभा मांडण्यासाठी, पण त्या मामांनी आमच्या समस्या तिथेही मांडल्या. जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये मूकबधिरांसाठी किंवा द्रोण मेळावे झाले, विविध जेवढे कार्यक्रम झाले, आजपर्यंत आम्ही कोणत्याही दानशूर व्यक्तीकडे गेलो नाही आणि त्यांना आम्ही पैसे मागितले नाही. जेव्हाही आम्हाला गरज वाटली, आम्ही जेव्हा मामांकडे गेलो जळगाव जिल्हा मूकबधीर की मामा आम्हाला तीनशे लोकांचं जेवण पाहिजे, मामा आम्हाला असा कार्यक्रम घ्यायचा आहे. आताच आम्ही नॅशनल क्रिकेटच्या मॅचेस घेतल्या तेव्हा मामांनी आम्हाला पन्नास हजार रुपये आमच्या जळगाव जिल्हा मूकबधिरांना मदत केली. असे विविध एवढे काय आहे गेल्या दहा वर्षामध्ये. आणि त्याच्या पहिले मामा तर म्हणजे नगरसेवक होते, तेव्हापासून पण मामाने आम्हाला मूकबधिरांना कधीच आम्हाला एकटं सोडलं नाही आणि आज तो आहे. म्हणून जळगाव जिल्हा मूकबधीर असोसिएशन कायम त्यांच्या सोबत राहील आणि ह्या इलेक्शनमध्ये आमच्या जळगाव जिल्ह्यामधले सगळे मूकबधीर बांधव त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे सगळ्या धर्माचे आमचे मूकबधीर बांधव आहेत, ते सगळे मामांना.